श्री स्वामी समर्थ. सर्वसाधारणपणे शारदीय नवरात्री ही नऊ दिवसांची असते. जेव्हा एखाद्या तिथीचा क्षय होतो तर त्यावेळेला ही नवरात्र आठ दिवसांची असते आणि जेव्हा एखाद्या तिथीमध्ये वाढ होते त्यावेळेला नवरात्री ही दहा दिवसांची असते. यंदा तृतीया तिथीमध्ये वाढ झालेली आहे, त्यामुळे यंदाची नवरात्री ही दहा दिवसांची आहे. त्यामुळे दहा दिवसांची नवरात्र असल्याने आपल्या घरामध्ये जी आपण घटस्थापना केलेली आहे तर ते घट आपण अष्टमीला उठवायचे, नवमीला उठवायचे की दसऱ्याच्या दिवशी उठवायचे अशी शंका आपल्या मनामध्ये येत असते. त्याचप्रमाणे आपण जेव्हा घट उठवतो त्यावेळेला घट हलवताना सर्वप्रथम ते कोणत्या दिशेला हलवायचे आहेत, तसेच आपण घटावरती जी कडाकणी बांधतो, जो फुलोरा बांधतो तो कधी बांधायचा आहे, घटाजवळ ठेवलेला अखंड दिवा आपल्याला कधी उचलायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीमध्ये आपण उपवास करत असतो. काही जण हे नऊ दिवस उपवास करतात तर काही जणांचे उपवास हे उठता बसताचे असतात, म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमी तिथीला किंवा काही लोक अष्टमी नवमी तिथीला उपवास करत असतात. तर आपला उपवास जो आहे तर तो आपल्याला जरी नऊ दिवसांचा असला तरीसुद्धा नवमी तिथीला सोडायचा आहे आणि हा उपवास आपल्याला नवमी तिथीच्या रात्री सोडायचा आहे. परंतु बऱ्याच भागामध्ये उपवास जो आहे तर तो सप्तमीला सुद्धा सोडला जातो. सप्तमीलाच घटाला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो आणि सप्तमीला उपवास सोडला जातो. काही भागांमध्ये अष्टमीला सुद्धा उपवास सोडतात तर काही भागांमध्ये नवमीला सकाळीच हा उपवास सोडला जातो. परंतु नवरात्र जी आहे तर ती नऊ दिवसांची आहे. नवरात्रीच्या आपण नऊ माळा घालत असतो, नऊ नैवेद्य दाखवत असतो, तसेच नऊ देवीच्या रूपांची पूजा सुद्धा करत असतो. त्यामुळे उपवास करताना सुद्धा आपल्याला संपूर्ण नऊ दिवस हा उपवास करायचा आहे. जर आपण नवरात्रीचा पूर्ण उपवास करत असू, म्हणजे घटस्थापना झाल्यापासून ते घट उठेपर्यंत उपवास करत असू, तर आपल्याला नवमीपर्यंत हा उपवास करायचा आहे. कारण जर आपण कॅलेंडरमध्ये पाहिलं तर कॅलेंडरमध्ये सुद्धा नवमी तिथीला महानवमी उपवास तर असे दिलेले असते. त्यामुळे आपल्याला नवमीचा उपवास सुद्धा करायचा आहे. नवमीच्या उपवासाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्यामुळे उपवास हा सप्तमी अष्टमीला न सोडता तो नवमी तिथीला तोही आपल्याला रात्री सोडायचा आहे. म्हणजे सायंकाळी सात नंतर आपण हा उपवास सोडू शकतो. त्याचप्रमाणे काही भागांमध्ये दसऱ्याला सुद्धा हा उपवास सोडला जातो. आता घट जे आहेत तर ते नक्की कधी उठवायचे आहेत? नवरात्री जरी दहा दिवसांची असली तरीसुद्धा तृतीया तिथी जी आहे तर ती दोन दिवस होती आणि नवमी तिथी जी आहे तर ती एक ऑक्टोबरला असणार आहे. त्यामुळे जरी नवरात्री दहा दिवसांची असली तरीसुद्धा आपल्या कुळाचाराप्रमाणेच आपल्याला घट उठवायचे आहेत. ज्यांचे घट हे नवमीला उठतात तर त्यांनी एक ऑक्टोबरला घट उठवायचे आहेत. ज्यांचे घट हे दसऱ्याच्या दिवशी उठतात तर त्यांनी ते दोन ऑक्टोबरला दसरा आहे तर त्याच दिवशी उठवायचे आहेत.
काही भागांमध्ये नवरात्री जेव्हा दहा दिवसांची येते तर त्यावेळेला दसरा जो आहे तर तो नवमीलाच साजरा केला जातो. म्हणजे बऱ्याच भागामध्ये यंदा दसरा जो आहे तर तो एक ऑक्टोबरलाच साजरा केला जाणार आहे. परंतु तिथीनुसार दसरा जो आहे तर तो दोन ऑक्टोबरलाच आहे. परंतु ज्यांच्या घराची पद्धत आहे की दहा दिवस नवरात्री आल्यास अष्टमीला घट उठवले जातात तर ते आपल्या कुळाचाराप्रमाणे अष्टमीला सुद्धा घट उठवू शकतात. त्याचप्रमाणे आपण जो उपवास करत असतो तर तो सुद्धा आपण घट उठवल्यानंतर सोडला तरीसुद्धा चालतो. घट उठवण्याच्या अगोदर आपल्याला घटाला गोडाचा म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे अष्टमी तिथीच्या दिवशी आपण कोहळासुद्धा कापत असतो, म्हणजेच काय तर आपण देवीला बलिदान देत असतो. मग यामध्ये आपण एखादं दुसरं सुद्धा फळ कापू शकतो किंवा आपण लिंबूसुद्धा कापू शकतो. आता घट जेव्हा आपण उठवतो तर घट हलवताना सर्वप्रथम तो आपल्याला उत्तर दिशेला हलवायचा आहे. घटावरती त्याचप्रमाणे देवीच्या डोक्यावरती आपण फुलोरा बांधत असतो, म्हणजे काय तर धपाटी, कडाकणी. त्याचप्रमाणे कडाकण्याच्या पिठापासून देवीचे वेगवेगळे दागिने बनवले जातात. बांगड्या असतील, जोडवी असतील, फणी, वेणी, तर असे दागिने बनवून त्याचीसुद्धा माळ जी आहे तर ती घटावरती बांधली जाते. तर काही भागांमध्ये सप्तमी तिथीला ही कडाकणी बांधतात, काही घरांमध्ये अष्टमीला बांधतात, तर काही घरांमध्ये नवमीला सुद्धा बांधतात. ज्यांचे घट नवमीला उठतात तर त्यांनी अष्टमीला बांधली तरीसुद्धा चालतात. किंवा काही घरांमध्ये असेही करतात की नवमी तिथीलाच अगोदर कडाकणी वगैरे बांधतात, त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात आणि त्यानंतर घट उठवले जातात. आपला जसा कुळाचार आहे, आपल्या घरामध्ये जी परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे तर त्यानुसार आपल्याला ही कडाकणी बांधायची आहेत. कडाकणी जेव्हा आपण बनवतो तर त्या पिठामध्ये आपल्याला मिठाचा वापर करायचा नाही, कारण देवीच्या डोक्यावरती कधीही मिठाचे ओझे नसावे. त्यामुळे आपल्याला मीठ जे आहे तर ते कडाकणी बनवताना त्या पिठामध्ये अजिबात घालायचे नाही. घटस्थापना करताना घटाजवळ आपण अखंड दिवा लावलेला असतो आणि तो दिवा आपल्याला स्वतः होऊन विझवायचा नाही. तो दिवा जेव्हा त्या दिव्यातील तेल संपेल त्यावेळेला आपोआप शांत होईल आणि जेव्हा हा दिवा शांत होईल त्यानंतरच हा दिवा आपल्याला उचलायचा आहे. अगोदर जरी आपण घट उठवलेले असले तरीसुद्धा दिवा शांत होईपर्यंत त्याच जागेवरती आपल्याला ठेवायचा आहे. आपण स्वतः हा दिवा अजिबात विझवायचा नाही. जेव्हा आपण घट उठवतो तर त्यानंतर घटामध्ये जे उगवलेलं धान्य असतं, ज्याला आपण धान म्हणतो, जर आपले घट हे नवमीला उठणार असतील तर दसऱ्याच्या दिवशी हे धान जे आहे तर ते देवांना आपल्याला अर्पण करायचं असतं. त्याचप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची तळी भरतो तर त्यावेळेला सुद्धा आपण ताटामध्ये जे देवांचे टाक ठेवतो तर त्यावरती सुद्धा हे धान जे आहे तर ते ठेवलं जातं. त्याचप्रमाणे लाल कापडामध्ये बांधून आपण हे धान आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. थोडंसं हे उगवलेलं धान्य लाल कपड्यामध्ये बांधून आपण आपल्या व्यवसायाच्या किंवा आपलं जर दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. घट आपण कसे उठवावेत, त्याचप्रमाणे देव आपण जे विड्याच्या पानावरती ठेवलेले आहेत तर ते देव आपण कधी हलवायचे आहेत, देवांना आपण कधी स्नान घालायचं आहे, तर अशी संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे आणि तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता.